सांगलीतील जत तालुक्यामध्ये असणाऱ्या दरीबडची येथे वन्य परिक्षेत्रातून आलेल्या एका लांडग्याने सहा जणांवर हल्ला करून तब्बल एकोणतीस जनावरांवर देखील हल्ला केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात दोघांची प्रकृती गंभीर जखमी असून त्यांना उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर एकाला सांगली सिव्हिलमध्ये उपचार देण्यात आले. या हल्ल्यात पार्वती सदाशिव घागरे वय बेचाळीस, आनंदा सत्याप्पा गेजगे वय सत्तर, शालन हनुमंत कांबळे वय तेहतीस, विकास संभाजी भोसले वय सत्तावीस, तानाजी निवृत्ती जाधव वय एकोणतीस, गौतम श्रीकांत राठोड वय चौदा, सर्वजण राहणार दरीबडची तालुका जत हे सहा जण जखमी झाले आहेत. तर मिरज सिव्हिलमध्ये उपचार घेऊन यातील चार जणांना डिस्चार्ज देखील देण्यात आला आहे, तर दोघांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळाली आहे. तर दरीबडची गावाजवळ लांडगा आज दिनांक एकोणीस जून रोजी दहा वाजता सकाळच्या सुमारास आला. त्याने माळ रानात दिसेल त्या व्यक्तीवर हल्ला करण्यास सुरुवात केली. यामध्ये सहा जण जखमी झाले. तर सदरचा लांडगा दरीबडची या ठिकाणी वन विभागाला मृत अवस्थेत आढळून आला आहे. या घटनेची माहिती मिळताच जत पोलीस आणि वन विभागाने घटनास्थळी धाव घेतली, तर सर्व जखमी व्यक्तीची विचारपूस केली आहे. तर या हल्ल्यातील सर्व जखमी व्यक्ती आणि जनावरे यांना वन विभागाकडून शासन निर्णयाप्रमाणे नुकसान भरपाई तात्काळ देण्यात येईल असे वन विभागाने माहिती दिली आहे.